कार आणि टँकरमध्ये झालेल्या भीषण धडकेत अख्खं कुटुंब संपलंय. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील मांडगाव येथून आपल्या कुटुंबासह वर्ध्याकडे कारनं येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा गाडीचा भीषण अपघात झाला. यात चौघांचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य हे आपल्या कुटुंबासह रामनवमीच्या कार्यक्रमात सहभागी होण्याकरता कुटुंबासोबत गेले होते. कार्यक्रम आटपून परत येत असताना हा अपघात झाला. प्रशांत वैद्य हे आपल्या कुटुंबियांसह वर्ध्याकडे येत असताना हा अपघात झाला. रस्त्यावर रानडुक्कर आडवे आल्यानं तरोडा गावाजवळ प्रशांत यांची कार अनियंत्रित झाली. त्यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल टँकरला कार जाऊन धडकली. या अपघातात प्रशांत वैद्य, त्यांची पत्नी प्रियंका यांचा आणि मुलाचा 3 वर्षाचा जागीच मृत्यू झालाय, तर 5 वर्षा मुलगीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. अपघातात हसतं खेळतं कुटुंब संपल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. दरम्यानच पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब.